सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे, ज्याने अनेकांचे डोळे पाणावलेत. हा व्हिडिओ अनेकांच्या मनाला स्पर्श करत असून त्यावर मोठ्या प्रमाणात प्रतिक्रिया येत आहेत. एका मित्राने आपल्या मित्राला अंत्ययात्रेत नाचून अनोख्या पद्धतीने निरोप दिलाय, ज्यामुळे हा व्हिडिओ चर्चेत आलाय. ही घटना मध्य प्रदेशातील मंदसौर जिल्ह्यातील जवासिया गावातील आहे. येथील रहिवासी सोहनलाल जैन यांचे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी निधन झालं. यापूर्वी दोन हजार एकवीसमध्ये सोहनलाल यांनी आपल्या दोन मित्रांना एक हृदयस्पर्शी पत्र लिहून अंबालाल प्रजापती आणि शंकरलाल पाटीदार यांना एक खास विनंती केली होती. या पत्रात त्यांनी लिहिलं होतं की त्यांच्या निधनानंतर कोणीही रडू नये, उलट त्यांच्या अंत्ययात्रेत नाचत त्यांना आनंदाने निरोप द्यावा. सोहनलाल यांनी या पत्रात आपल्या मित्रांकडे माफी मागत जर काही चूक झाली असेल तर क्षमा करावी असं लिहिलं होतं. सोहनलाल यांच्या या भावनिक इच्छेचा आदर करत तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या अंत्ययात्रेत त्यांचा मित्र अंबालाल प्रजापती याने त्यांची शेवटची इच्छा पूर्ण केली. अंबालाल यांनी अंत्ययात्रेच्या पुढे नाचत आपल्या मित्राला निरोप दिलाय. हा अनोखा आणि भावनिक क्षण पाहून तिथे उपस्थित प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी भरलं.